आपला महाराष्ट्र हा विविधतेने नटलेला प्रदेश. अनेक रूढी, परंपरा, संस्कृती इथे रूढ झाल्या आहेत. महाराष्ट्राने आतापर्यंत जे टिकवलंय ते आपल्यासाठी खूपच अभिमानास्पद आहे. विशेषतः महाराष्ट्राची ओळख आहे ती इथे असलेल्या लोककलामुळे. यातीलच महत्त्वाची आणि कोकणासारख्या पवित्र असलेल्या भूमीत रूढ झालेली कोकणचो दशावतार ही लोककला. नमस्कार, मी तनया, तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. चला तर मग जाणून घेऊयात दशावतार ही लोककला कोकणात कशा प्रकारे सादर होते. दशावतार म्हणजे हिंदू धर्मातील भगवान विष्णूंचे 10 अवतार. ते 10 अवतार आहेत मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, गौतम बुद्ध आणि कल्की. कोकण म्हटलं की निसर्ग सौंदर्य आणि लोककला, त्यापैकीच एक म्हणजे दशावतार. कितीही थंडी वारा असो, गावोगावी जाऊन हे कलाकार आपली कला सादर करतात. कलेबरोबरच समाज प्रबोधनही केले जाते. कोकणातील दशावतार हा अनेक पौराणिक, आध्यात्मिक, सामाजिक, काल्पनिक कथांवर आधारित असतो. नाटक स्वरूपात ह्या कथा रसिकांसमोर अगदी रंजक पद्धतीनं मांडल्या जातात. सहसा ही नाटकं रात्रीच्या वेळी सादर केली जातात. विशेषतः कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही कला मोठ्या प्रमाणावर सादर केली जाते. याशिवाय गोव्यातील लोकसुद्धा DashavatariNatak अगदी आवडीने पाहतात. सध्या कोकणात अंदाजे 30 दशावतारी कंपन्या आहेत. विशेष म्हणजे यात काम करणारे कलाकारही कोकणातील स्थायिकच असतात. यात प्रमुख म्हणजे प्रत्येक पात्राचा पेहराव, मेकअप हा ती भूमिका साकारणारा तो कलाकार स्वतःच अगदी कुशलतेने उत्तमरित्या करतो. या दशावतारी प्रयोगामध्ये पुरुष स्त्री पोशाख करून स्त्री भूमिकाही पार पाडतात. हे DashavatariNatak फक्त हार्मोनियम, पखवाज आणि झांज यांच्या संगीत साथीने अगदी बहारदार होते. ह्यासाठी कोणतीही तालीम घेतली जात नाही. तसेच ह्या नाटकासाठी कोणताही सेटअप वापरला जात नाही. पण आता दशावतारातही अनेक हालते देखावे दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे. कोकणात कोणताही कार्यक्रम असो, ह्या दशावतारी नाटकांशिवाय तो कार्यक्रम अपूर्णच वाटतो. कोकणात होणाऱ्या जत्रांचं मुख्य आकर्षण म्हणजे हेच DashavatariNatak, जे मध्यरात्री 2 वाजता सुरू होते आणि पहाटे 6च्या सुमारास या नाटकाचा शेवट होतो. अशी ही कोकणची महत्त्वपूर्ण लोककला. पण आता ह्या लोककलेला शासन दरबारी जागा मिळवून देण्यासाठी आज अनेकांचे प्रयत्न चालू आहेत आणि यात त्यांना यश मिळणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन विषय जाणून घेण्यासाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.